Hi everyone, welcome to back my channel. Me Komal Dhole and you are watching journey of my life. So आज सकाळी उठायला तसा उशीरच झाला होता मला, कारण माझं जे नेहमीचं जे रुटीन असतं ना सकाळचं, ते 7 वाजता कम्प्लिटली स्टार्ट होतं. म्हणजे मी किचनमध्ये 7 वाजता एंट्री करतेच, पण आज मला इथे 8 वाजले होते किचनमध्ये जाण्यासाठी. आणि आज त्रिशाची स्कूल पण होती, काल इलेक्शन होतं त्यामुळे स्कूलला सुट्टी होती आणि सगळेजण घरी होते. सो कालचा दिवस माझ्यासाठी एवढा बिझी नव्हता, पण आजचा दिवस हा माझ्यासाठी खूप बिझी होता. आणि सकाळी सकाळी एवढी थंडी होती, पण त्रिशा इथे पाणी खेळत होती, म्हणजे झाडांना पाणीच देत होती, पण एवढी थंडी होती आणि ती स्वेटर पण घालत नव्हती. चहा घेत होते तेवढ्यामध्ये दारावर गाय आली. मग मी गाईला रात्रीच्या ज्या चपात्या उरल्या होत्या त्या गाईला चपात्या दिल्या आणि चहा घेतला आणि लगेचच मग मी माझ्या नाश्त्याची तयारी केली. आणि आज नाश्त्यामध्ये बनणार होते पोहे, जे नेहमी होतात तेच पोहे, कारण आमच्या घरामध्ये सर्वांना पोहेच आवडतात नाश्त्यामध्ये. सो मग मी जनरली पोहेच बनवते, कधीतरी उपमा वगैरे बनवते आणि इडली डोसा वगैरे घरीच बनवते. सो बट नॉर्मली मी पोहेच बनवते. सो मग पोह्याची पण तयारी करून घेतली आणि त्रिशाचा टिफिन पण बनवायचा होता. सो मग त्याची तयारी करत करत टिफिनची पण तयारी करून घेतली होती. आणि भाजीला काही नव्हतं, त्यामुळे सकाळी आई गेल्या होत्या मार्केटमध्ये आणि मी होते किचनमध्ये. आणि इथे तुम्ही पहा, मला सकाळी खूप शिंका येत होत्या. ॲक्च्युली माझं नाक ना खूप सेन्सिटिव्ह आहे, नाकाला थोडी जरी थंडी वाजली की लगेच शिंका यायला सुरुवात होते. आणि श्री पण उठला होता आणि मला ब्रेकफास्ट पण बनवायचा होता. मग मी पप्पांना म्हटलं की पप्पा तुम्ही थोडंसं श्रीला उन्हात घेऊन चकरा मारा किंवा टेरेसवर जा, उन्हामध्ये बसा. आणि मग त्यांनी तसंच केलं. मग मी पटकन मला नाश्ता बनवायचा होता, सो मग ते गेले टेरेसवर आणि मग मी लगेच बॅक टू वर्क होते. आणि मग मी इथे मस्त असे गरमागरम पोहे बनवले, सर्वांना ब्रेकफास्ट दिला आणि लगेचच चपात्या बनवायच्या होत्या मला. मी पीठ मळूनच ठेवलेलं होतं. चपात्या बनवल्या आणि विचार करत होते की आता त्रिशाला टिफिनमध्ये द्यायचं काय, कारण आई गेल्या होत्या बाजार आणण्यासाठी आणि असं ठरवलं पण नव्हतं की तिला ही भाजी द्यायची किंवा ती भाजी द्यायची. ॲक्च्युली त्रिशाचं कसं आहे, तिला मी रोज विचारते की तुला आज टिफिनला काय द्यायचं आणि मग ती जी सांगाल तीच भाजी मी तिला देत असते.
सो मग ॲक्च्युली काय झालं, मी पप्पांना सांगितलं होतं तुम्ही टेरेसवरती जा, पण ते टेरेसवर न जाता ते गेले होते मटकी आणण्यासाठी. त्रिशाला खूप मटकी आवडते, सो तिने आणली होती मटकी. मग मी तिला आज टिफिनमध्ये दिली मटकी चपाती. आणि ॲक्च्युली मी तिला चपाती पण कशी देते, आपण जी जनरली जी रेग्युलर चपाती करतो ती चपाती न देता मी तिला ट्रायंगल शेपमध्ये पराठा बनवून देत असते. आणि तिला तो ट्रायंगल शेप पाहून तिला ते आवडतं आणि ती आवडीने खाते. तसं ती चपाती खातच नाही, म्हणून मी तिला रेग्युलर टिफिनमध्ये चपातीच देते, दुसरं वेगळं असं काहीच नाही. कधीतरी सॅलेड, फ्रूट्स वगैरे पण देते, पण सोबत भाजीपोळी पण देतच असते. घड्याळमध्ये वाजले होते 8:30 आणि रोज माझा स्वयंपाक हा हार्डली 8:15पर्यंत पूर्णच टिफिन पॅक करून झालेला असतो. पण आज 8:30 वाजले तरी माझी चपातीच सुरू होती. आणि जवळपास 8:45 वाजता त्रिशा आणि पप्पांनी मला मटकी आणून दिली आणि त्यानंतर मग मी मटकी बनवली. आणि त्रिशा माझ्या मागेच सुटूल बुटूल तिचं आज पण सुरूच होतं माझ्या मागे किचनमध्ये. आणि तिचं चाललं होतं की मला मटकीच दे, मला आजीने जी आणली भाजी ती नको देऊ. मग सो मी तिला मटकीच देणार होते, पण मी पण थोडीशी तिची मजा घेतली आणि मी तिला म्हटलं की मी तुला मटकी देणारच नाही आहे. आणि सर्व मग आई आलेल्या होत्या, मग आईंना पण नाश्ता वगैरे दिला आणि त्यानंतर लवकर अशी मटकी बनवून घेतली. आणि तुम्ही घड्याळमध्ये पाहताय का माझ्या मागे वाजले होते 8:45, तरीही माझा इथे टिफिन रेडी नव्हता. सो आता वाजत आले होते 9:15 आणि तेव्हा माझी मटकी झाली होती रेडी. पटकन 10 मिनटात मला आता रेडी व्हायचं होतं आणि त्रिशाला पण रेडी करायचं होतं, कारण जायचं होतं तिला स्कूलमध्ये. पटकन टिफिन पॅक केला आणि वाजत आले होते 9:30. त्यानंतर मग मी त्रिशाला स्कूलमध्ये सोडवायला गेले आणि येता येता मला गाजर काकडी वगैरे आणायचं होतं, जे की आईने बाजारमधून आणलं नव्हतं. सो त्यामुळे मग मी आणलं, गाजर काकडी आणली आणि थोडंसं आणायचं होतं ते पण आणून घेतलं. आणि त्यानंतर मग मला करायची होती दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. बाजार आणल्यानंतर आईला एक सवय आहे की आई पूर्ण बाजार निसून निसून ठेवतात. फ्लावर असो किंवा कोबी असो, प्रत्येक भाजी त्या अशी कट करून ठेवतात आणि प्रत्येक वेगवेगळ्या डब्यामध्ये त्या पॅक करून ठेवतात. आणि त्यामुळे माझं सकाळी जास्त टेन्शन येत नाही, कारण त्या मी इव्हन मिरचीसुद्धा त्या खुडून ठेवतात, लसूण पण सोलून ठेवतात. त्यामुळे मला कोणत्याच प्रकारची घाई, टेन्शन वगैरे काही नसतं, कारण फ्रीजमधून डब्बा काढायचा आणि लवकर भाजी परतवून घ्यायची आणि माझा टिफिन रेडी होतो. इकडे मी दुपारच्या जेवणासाठी भाजी पण रेडी केलीच होती.
भाजी रेडी होती, जेवायला बसायचंच होतं, पण आता घड्याळात वाजला होता 1. सो मला जायचं होतं त्रिशाला आणायला आणि आज मी तिला प्रॉमिस केलं होतं की आपण आज उसाचा रस पिऊया. सो मग तिकडे गेलो होतो आणि असा होता माझा आजचा सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंतचा प्रवास. सो तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ पाहून नक्की कमेंट करून मला सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी सर्व please like, share and subscribe. Thank you so much. Bye bye. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.